काय मामाश्री, कसं काय येणं झालं इकडं?
अरे काही नाही रे, सोयाबीन विकायचं होतं. चला म्हटलं भाववारी पाहून या मार्केटमध्ये काय आहे तर.
तुम्ही विकलं का नाही सोयाबीन तुमचं?
विकलं ना हो भैया.
कुठं रे?
ते मी सोयाबीन सारखनी फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेड सारखनीला विकलं, तेही सरकारी खरेदी केंद्रावर नोंदणी करून.
हो, सगळं बरोबर आहे, पण भाव कस काय तिथं मग?
ते इथल्या भावात आणि तिथल्या भावात 1000-1200चा फरक आहे. तिथं 1000-1200 न शिल्लक जाते सोयाबीन आपलं.
हो का रे, बरं झालं सांगितलं.
बाहेर सोयाबीन 4041 चाललं, तिथं 5328चा भाव आहे म्हटलं.
अरे हो, पण गॅरंटी हो पैशाची?
अरे भाऊ, 2020 पासून आपली कंपनी शेतकऱ्यांच्या हितासाठी हमीभाव खरेदी योजनेत सतत आहे आणि आजपर्यंत एकाही शेतकऱ्याला पेमेंटमध्ये अडचण आली नाही. त्यामुळे आपलं सोयाबीन सारखनी फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेड सारखनीलाच घेऊन या. आणि सदरील खरेदी ही कृषी पणन मंडळ, महाकिसान संघ आणि नाफेड अंतर्गत असल्यामुळे टेन्शन घ्यायचं कामच नाही.
ते बरं झालं सांगितलं तू सारखनी फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेडबद्दल. आता मी आमचं सोयाबीन सारखनीलाच घेऊन जातो आणि 5328 भावानं विकतो.
आणि तुम्ही कसली वाट पाहता? तुम्ही पण आपलं सोयाबीन 5328 भावानं सारखनी प्रोड्युसर कंपनी लिमिटेडला विकून टाका आणि चांगला हमीभाव मिळवा.
पत्ता आहे सारखनी फार्मर प्रोड्युसर कंपनी, सारखनी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड.
ते आता टेन्शन घ्यायचं कामच नाही. सारखनीलाच तर आलं, सारखनी फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेड, तिथंच आपलं सोयाबीन 5328 भावानं देऊन टाका.
आणि अधिक माहितीसाठी खाली समदभाई फाजलानी यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क करू शकता.
धन्यवाद.
धन्यवाद.